आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
व्याहळी कॉलनी गावच्या प्राची थोरवे हिचे एम पी एस सी परीक्षेत नेत्रदीपक यश. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र दुय्यम सेवा मुख्य परीक्षा दोन हजार बावीस या परीक्षेअंतर्गत घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक पदाच्या परीक्षेचा निकाल गुरुवार दिनांक एक एप्रिल रोजी जाहीर करण्यात आला. मुख्य परीक्षा आणि मुलाखत यानंतर अंतिम उमेदवारांच्या नावाची यादी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने आपल्या संकेतस्थळावर जाहीर केली. या परीक्षेत व्याहळी कॉलनीतील गावातील भाग्यश्री उर्फ प्राची विजय थोरवे हिनं उज्ज्वल यश संपादन करून पोलीस उपनिरीक्षक पी एस आय पद मिळवलंय. भाग्यश्री हिनं आपलं प्राथमिक शिक्षण मूळ गाव व्याहळी कॉलनी इथं, तर माध्यमिक शिक्षण द्रविड हायस्कूल वाई, उच्च माध्यमिक शिक्षण किसनवीर महाविद्यालय वाई, तर पदव्युत्तर शिक्षण पुणे विद्यापीठ इथं प्रतिकूल परिस्थितीमध्ये पूर्ण केलं. आपल्याला अधिकारी बनायचं आहे हा मनामध्ये संकल्प ठेवून लॉकडाऊन नंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा अभ्यास सातारा इथं जाऊन केला. भाग्यश्रीने सन दोन हजार बावीसमध्ये पी एस आय पदाकरता लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून परीक्षा दिली होती. गुरुवारी एक ऑगस्ट रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेचा निकाल जाहीर झाला. या परीक्षेमध्ये व्याहळी कॉलनी भागातील भाग्यश्री नावाचा तारा लख्ख प्रकाशाने चमकून निघाला असून पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच फौजदारपदी निवड झाली. तिच्या या खडतर प्रवासात शिक्षक, आई वडील, संपूर्ण कुटुंब, नातेवाईक व मित्रमंडळी भक्कमपणे तिच्या पाठीशी उभे राहिले. अपयश आले तरी न डगमगता जिद्द, चिकाटी, मेहनत, सातत्य व प्रामाणिकपणा याच्या जोरावर भाग्यश्रीने यश संपादन केले. तिच्या यशाची बातमी समजताच व्याहळी कॉलनी ग्रामस्थ, त्यांचे कुटुंब व नातेवाईक यांनी आनंद उत्सव साजरा केला. या यशाबद्दल सर्व स्तरातून तिचं अभिनंदन व कौतुक होत आहे.